नमस्कार मंडळी, मी आहे सावी. सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चाळीसच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब जरूर करा. तर पाहू शकता कटोरी जोडताना आपल्याला चुका होऊ नये याच्यासाठी आपल्याला जो अस्तर आणि आणि जो मेन आपला कापड आहे त्याच्यावर आपल्याला अशा प्रकारे जे आहे अस्तरची कटोरी आपण मेन कापलेली आहे ती अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायची असते. आणि त्यानंतर कडेला पाच नंबरच्या शिलाईने आपल्याला अस्तर जे आहे ते प्रॉपर अशा प्रकारे पूर्ण जोडून घ्यायचं आहे. आणि अस्तर जोडताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपलं अस्तर कापड जे आहे ते आपलं खालून असं व्यवस्थित जोडल्या गेलेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला पूर्ण कडेने शिलाई लावायची असते आणि साईडने आलेला बाहेर आलेला जो कापड आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो. त्याचप्रमाणे ही जी दुसरी कटोरी आहे ती पण आपल्याला त्याचप्रमाणे पूर्ण जोडून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपले ज्या दोन्ही कटोरी आहे त्या इथे प्रॉपर शिवून तयार झालेल्या आहे, म्हणजे अस्तर जोडून झालेल्या आहे. आणि त्यानंतर बघा इथे जो साईड पीस आहे तो पण आपल्याला तशाच प्रमाणे जोडून घ्यायचा असतो. म्हणजे आपल्याला जोडताना पूर्ण लक्षपूर्वक जोडावं लागतो, नाहीतर जे आहे आपला कधी कधी जे नवीन शिकणारे असतात उलट सुलट साईडने आपला जो, जोडला जातो. तर त्याच्यासाठी आपल्याला अस्तर आणि कापड जोडताना खूप काळजीपूर्वक जोडावं लागतं. कधी कधी आपला जो मेन फॅब्रिक असतो तो आपल्याला सरळ आहे की उलटा तो पण ओळखू येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला चॉकने जे आहे ते राईट आणि अशी खून करून ठेवावं लागतात. तर पाहू शकता इथे जो आपला साईड पीस आहे तो अगदी व्यवस्थित जोडून झालेला आहे. आणि त्यानंतर दुसरा साईड पीस आहे तो पण आपल्याला त्याचप्रमाणे जोडून घ्यायचा असतो. तर साईड साईड पीस जो आहे तो आपला असा ठेवायचा. तर इथे आपला जोडून झालेला आहे आणि बाहेर आलेली जी शिलाई म्हणजे कापड आहे तो आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचा असतो. तर इथे आपल्याला फक्त एकच लक्ष ठेवायचं की कधी कधी जो आपला कटोरीचा भाग आहे, कटोरी सॉरी साईड पीस आहे तो जोडताना आपल्याला इकडे लक्ष ठेवायचं की जो आता पाहू शकता जी कटोरी आणि साईड पीस जो आहे तो आपला अगदी बरोबर आहे. तर पाहू शकता इथे आणि थोडासा आपला अर्धा इंच आपल्या खाली खाली आली आहे कटोरी, तर ते कटोरी जोडताना आपल्याला पूर्ण मॅनेज करावं लागतं. तर अशा प्रकारे आणि त्यानंतर आपली जी आहे ती पण आपल्याला अशी व्यवस्थित जोडून घ्यायची असते. तर जोडताना आपल्याला क्रॉसपट्टी सरळ बाजूने जोडून आतमध्ये पलटून घ्यायची असते. तर पाहू शकता इथे पाच नंबरच्या शिलाईने मी तुम्हाला एक तयार झालेली आहे आणि एक इथे मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे.
तर दोन्ही आपल्या क्रॉसपट्टी आहे इथे आपल्या शिवून तयार झालेल्या आहे. त्यानंतर आता आपण जे मेन आहे ते कटोरी कशी प्रकारे जोडायची ते पाहणार आहोत. तर कटोरी आणि साईड पीस आपल्याला एकावर एक अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि दोन्ही आपल्याला थोडं थोडं एक हातात पकडून अशा प्रकारे दोन्ही पार्ट अगदी सावकाश पद्धतीने जोडून घ्यायचे आहे आहे. तर पाहू शकता इथे. आणि त्यानंतर एक शिलाई मारून आपल्याला डबल दुसरी पण त्याच्यावर दोन शिलाई मारायच्या असतात. तर पाहू शकता इथे आपली जी कटोरी आहे ती पण आपल्याला साईड पीस आणि कटोरी जोडून झालेली आहे. त्यानंतर आता आपण देणार आहोत टक्स. तर टक्स जो आहे तो रुंदीला घेतलेला आहे दोन इंचाचा आणि उंचीला अडीच इंचाचा. तर अशा प्रकारे आपला जोडून झालेला आहे कटोरी. तर इथे आपल्याला टोक आलेला आहे. तर हा टोक आपल्याला येऊ नये याच्यासाठी आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे की जो आपण आतमधून जो टक्स मारलेला आहे तर त्या टक्सला आपला टक्स जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे ओपन करायचा आणि त्यानंतर त्याला अशा प्रकारे एक मी इथे शिलाई मारून घेत आहे, उभी आणि एक आडवी. तर पाहू शकता याच्यामुळे जो आपल्या कटोरीला जो टोक आहे तो येत नाही. तर टोक जो आहे जे आहे ते थोडं दबलं जातं. तर पाहू शकता इथं आपला जो कटोरीचं टोक आहे ते थोडं दबलं गेलेलं आहे ही ट्रिक वापरल्यामुळे. तर तुम्ही नक्की वापरून बघा आणि ट्राय करा. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपली जी कटोरी आहे ती जोडून झालेली आहे आणि त्यानंतर जी आपला क्रॉस पट्टी आहे ती पण इथे मी जोडून घेत आहे आणि बाहेर आलेली थोडी आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपला जो कटोरीचा टोक येणार नाही. आणि त्यानंतर पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्यानंतर आपल्याला जी कटोरी आहे त्याच्यावरून छान अशी प्रेस फिरून घ्यायची, म्हणजे जो टोक आहे तो आपला थोडा दबला जातो आणि असे कटोरीला टोक येत नाही. आणि त्याचप्रमाणे जी आपली दुसरी कटोरी आहे ती पण इथे आपण त्याचप्रमाणे जोडून घेणार आहोत आणि टक्स जो आहे तो पण आपल्याला त्याचप्रमाणे इथे द्यायचा असतो तशाच प्रमाणे. तर इथे पण मी दोन शिलाई मारलेल्या आहे आणि त्यानंतर कटोरी जी आहे ती पण आपल्याला इथे दोन इंच रुंदीला आणि अडीच इंच उंचीला इथे टक्स जो आहे तो लावून घेतलेला आहे. आणि ह्या पण याला अशाच प्रकारे आपण वापरणार आहोत. पाहू शकता जो आपला टक्स आहे त्या टक्सला आपल्याला अशा प्रकारे शिलाई मारायची असते की त्याच्यामुळे आपला जो टोक आहे तो कटोरीचा कमी होतो. तर पाहू शकता अशा प्रकारे. आणि त्यानंतर परत याला जी आपली क्रॉस पट्टी आहे ती लावून घ्यायची. आणि इथे पण आपल्याला दोन शिलाई मारलेल्या आहे. आणि त्यानंतर पाहू शकता इथे आता आपली दोन्ही कटोऱ्या इथे दोन्ही कटोऱ्या जोडून झालेल्या आहे. आणि आता आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टी लावायची आहे. तर आयपट्टी जी आहे ती आपली नेहमी उजव्या साईडला असते आणि हुकपट्टी जी आहे ती आपली नेहमी डाव्या साईडला असते. तर कोणत्या कोणत्या कस्टमरला ती <clears throat> आयपट्टी डाव्या साईडला पाहिजे आणि हुकपट्टी उजव्या साईडला पाहिजे असते, तर याची पण आपल्याला काळजी घ्यायची असते.
तर त्याचप्रमाणे पाहू शकता आपली जी आयपट्टी आहे ती आपली इथे अशा प्रमाणे जोडून झालेली आहे आणि आयपट्टी जी रुंदी आहे ती साधारण मी अडीच इंच घेतलेली आहे आणि शिवून आपल्याला अशा प्रमाणे बाहेर एक इंचाची आपल्याला ठेवायची असते. तर आता त्याचप्रमाणे आपल्याला दुसरी जी आयपट्टी सॉरी हुकपट्टी आहे ती पण इथे त्याचप्रमाणे आपल्याला आता इथे जोडून घ्यायची आहे. तर आय प हुकपट्टी जी आहे ती आपल्याला डाव्या साईडनी लावायची असते. तर पाहू शकता आय पट्टी पट सॉरी हुक पट्टी जी आहे ती आपल्याला सरळ बाजूने ठेवून आतमध्ये पलटून घ्यायची असते. तर इथे त्याचप्रमाणे इथे सरळ बाजूने लावून मी आतमध्ये अशा प्रकारे पलटून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यावरून आपल्याला अगदी पाच नंबरची शिलाई लावून आपल्याला त्याला अशा प्रकारे काठावरून पॅक करून घ्यायची. तर इथे आपले दोन्ही जे कटोरी आहे, कटोरीचे भाग आणि फ्रंट पार्ट आपला कटोरीच्या ब्लाऊजचा पूर्ण शिवून तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि इथे पाहू शकता आपला अशा प्रमाणे गळ्याचा जो आकार आहे तो गोल थोडासा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अगदी आपली कटोरीचं टोक पण आलेलं नाही, अगदी छान फिनिशिंग सहित आपला फ्रंट पार्ट शिवून झालेला आहे.